सुखासाठीच आपण सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणजे समजा मोबाईल पाहणं असो, पुस्तक वाचणं असो, फिरायला जाणं असो किंवा आणखीन काही पार्टी वगैरे करणं असो, या सगळ्या गोष्टी माणूस सुखासाठीच करत असतो. आणि क्षणभर सुख त्या ठिकाणी तो अनुभवतोही, परंतु पुन्हा सुखाचा प्रश्न कायमच राहतो. जीवनभर अशा प्रकारे सुखाचा शोध घेतो आणि क्षणभर मिळणाऱ्या सुखामध्येच माणूस अडकून राहतो. परंतु खरा सुखाचा मला पत्ता मिळाला नाही असं त्याला कधी वाटत नाही आणि त्या खऱ्या सुखाचा शोध घ्यावा असंही त्याला वाटत नाही. परंतु ही चकलीच माणूस जीवनभर सांभाळतो आणि म्हणून क्षणिक सुख हेच आपल्याला खऱ्या सुखापर्यंत जाण्यापासून रोखत असतं आणि तेव्हाच आपल्याला हे कळेल.